कोल्हापूरमध्ये दहा वर्षाच्या मुलाचा आईच्या कुशीतच हार्ट अटॅकने मृत्यू झालाय. कोल्हापूरच्या कोडोली गावात Shravan Gavade हा मुलगा त्याच्या कुटुंबासोबत राहायचा. बुधवारी तीन सप्टेंबरला रात्री श्रवण नेहमीप्रमाणे आपल्या मित्रांसोबत घराजवळच्या गणपती मंडळामध्ये खेळत होता. पण खेळताना त्याची तब्येत अचानक बिघडली. त्याला दम लागू लागला. त्यामुळं तो खेळणं सोडून त्याच्या घराकडे गेला. घरी गेल्यावरती त्याच्या आईने त्याला प्यायला पाणी दिलं, पण पाणी पितानाच तो खाली कोसळला. श्रवण त्याच्या आईला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होता, पण आईच्या कुशीत असतानाच त्याने डोळे मिटले. श्रवणची ही अवस्था बघून त्याची आई साहजिकच घाबरली. मग लगेच श्रवणला जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. पण डॉक्टरांनी हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती श्रवणचा हार्ट अटॅकने मृत्यू झाल्याचं सांगितलं. श्रवण चौथीत शिकायचा. गावडे कुटुंबाचा तो एकुलता एक मुलगा होता. त्यामुळं त्याच्या मृत्यूनंतर गावडे कुटुंबाबाबत हळहळ व्यक्त केली जाते. पण दहा वर्षाच्या मुलाला हार्ट अटॅक कसा येऊ शकतो? श्रवणला नक्की काय झालं होतं? डॉक्टरांचं याबाबत काय म्हणणं आहे? याचा डिटेल व्हिडिओ तुम्ही बोल भिडूवरती बघू शकता.